नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषी पुरा याट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट आवकाली, आवकाली एक हजार पाचशे नव्वद क्विंटलची किमान द्र तीनशे रुपये कमाल द्र वेटल्या अठराशे आणि सर्व द्रं भेटले तेराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती सातारा आवकालेली तीनशे पासष्ट क्विंटलची किमानराव भेटले एक हजार रुपये कमालद्रावठले दोन हजार रुपये आणि सर्व धंद्र भेटले दीड हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल आवकलेली ऐंशी क्विंटलची किमानराव भेटले अकराशे रुपये कमाल भेटले अठराशे रुपयांनी सर्व द्रंद्र भेटले चौदाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल आवक आलेली तीस क्विंटलची किमान दव એટલે 1000 રૂપઈ કમાલ દવ એટલે 1400 રૂપઈ અને સરાવ દ્રંદર એટલે 1200 રૂપઈ पुढची बाजार समिती मंगळवेढा जाता हे लोकल आवक आलेली 7 क्विंटल ची किमान દવ એટલે 2200 રૂપઈ કમાલ દવ એટલે 1000 રૂપઈ અને સરાવ દ્રંદર એટલે 800 રૂપઈ त्यानंतरची बाजार समिती કોપરगाव जाता हे उणाळी आवक आलेली 4784 क्विंटल ची किमान દવ એટલે 500 રૂપઈ કમાલ દવ એટલે 1275 રૂપઈ અને સરાવ દ્રંદર એટલે 1100 રૂપઈ त्यानंतरची बादासिमते पारनेर जात आहे हुनाळी आवकाली सहा हजार पाचशे पंचवीस क्विंटलची किमानरा वेटले तीनशे रुपये कमाल द्र वेटले एकवीस रुपये आणि सर्व ध्रद्र भेटले तेराशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बादासिमती रामटेक जात आहे उनारी आवकाली छत्तीस क्विंटलची किमानरा भेटले बाराशे रुपये कमाल द्र वेटले पंधराशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र वेटले तेराशे रुपये त्यानंतरची बाद सिमती राहता जात जाता हुनाळी आवकाली सहा हजार दोनशे चौतीस क्विंटलची कमांद्र भेटले चारशे रुपये कमालद्र भेटले अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले तेराशे रुपये त्यानंतरची वाद समिती आहे कोल्हापूर आवकाली दोन हजार पाचशे चौपन्न क्विंटलची किमानद्र दर आहे पाचशे रुपये दर वेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर वेटले एक हजार रुपये त्यानंतरची वाद समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली अठराशे नव्वद क्विंटलची किमान दर आहे शंभर रुपये कमाल दर वेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर वेटले सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची वाद समिती चंद्रपूर गजवड आवकाली तीनशे वीस क्विंटलची दर वेटले अठराशे रुपये कमाल दर भेटला अठ्ठावीसशे रुपये आणि सर्व दर भेटले चोवीसशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे मनसरवणी आवकालेली बाराशे चार क्विंटलची किमान दर भेटले बाराशे रुपये कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती <णम्गी> विटा आलेली चाळीस क्विंटलची दर भेटले एक हजार रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती सातारा आवकाली एकशे चोवीस क्विंटलची किमान दर वेटले एक हजार रुपये दर वेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजार हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यबूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद